अं, घ्या की.
पंच्याऐंशी
ऐंशी ऐंशी चौऱ्याऐंशी झिरो सात.
मोबाईल कसं
डब्याची करताय का?
हं?
डब्याची करताय का? डबा का तिकीट? नाही ना, जरा इकडे द्या.
हलतच नाही तो, चांगला दाबून बसले.
जाऊन देऊ नका. ओके. पलीकडे तोंड काढूनच देऊ नका. पलीकडे पॅक आहे. हं, पलीकडे पॅक आहे. ओके. हं, पलीकडे जाणार ते.
मागं थांबा जरा, व्हिडिओ व्हिडिओ.
तुम्ही सरा.
नाही आहे मी.
तुम्ही काय करायचं आहे ते करा.
माझ्याकडे आहे की त्याला एका फटकात काढ.
इकडे पुढं आले, इकडं आला, इकडं आला, इकडं आला. हो ना. गडबड करू
मागं नका बघू, लोकांचं लक्ष नाही. मागं जरा, मी घेत झालं बाहेर.
हे मोबाईल गिरी.
हो का?
तू बोलाय बरं का तिथं कोपऱ्यात.
नाही नाही, बसत नाही.
मोबाईल आहे लवकर.
जय मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli आणि सर्पमित्र अं,
विजय मान.
ए, आणि लवकर काढ.
विजय माने कडेवरचे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा, त्याला मराठीत नाग बोललं जातं.
हो.
मित्रांनो, अं, कुठली वस्ती आहे?
काढ काढ.
विद्यानगर.
विद्यानगरी ते मित्रांनो, कडेगावमध्ये आम्ही नाग जातीचा साप रेस्क्यू करण्यात आलं. आता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता.
हो. काढ काढ फोटो.
काढला का फोटो?
काढ की लवकर.
फोटो काढला.
ते काढ.
आम किती बाहेर काढला का?
हे बघ, काढ. ते काढ की. बघ किती आहे. त्याच्यात दोन नेत्र आहेत. हे बघा, असा नाग असा नाग भेटत नाही ते.
मला दिसेना आहे.
असा नाग भेटत नाही ते.
आमच्या निघाला फोटो.
असा नाग भेटत नाही जिंदगीत. असा नाग भेटत नाही. हं, बघा.
तुम्ही बाजूला, तुमचं काय पुढं काय?
नाही नाही, असा नाग भेट
थांबा की निघाला.
तीन नाही, तीन नाही ते.
दादा, तुम्ही मागे सरा.
असला नाग भेटत नाही.
भरपूर.
जरा.
येत आहे का इकडे?
ती बेळ असल्यासारखं आत जात ना.
इकडूनच चला पुढे.
पकडला पकडला. हा हा पकडला दोघांनी मिळून.
झाला टॉप आला.
तिला कुठे जात नाही, आपल्याकडेच येणार आहे.
या.
कातीला आलंय का?
हम्म.
हम्म?
नाही ना.
पांढरं दिसतंय.
या या बंद करून या एकदा. बंद करा ते.
बरं.
बंद करा घ्या की.
दोन दोन तीन
आरडत वरडत गेलं म्हणजे.
एरिया कुठला आहे?
जाग येतो. हे शंकराचे आहे ते शंकरबाबांचे.
किती नंबर आहे हो तुमचा फोन नंबर? बापरे, त्या बरणीत
हम्म
शंकर बाबा,
बसना झाले.
माझा
शंकर बाबांचे,
म्हणजे शंकर भगवान. हो, आपल्याकडेच येतो अजून.
शंकराचे.
अंगावर काटा येणार आहे, उभा राहायचा तर राहावा.
हम्म. कुठला नंबर आहे? मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli आणि हे सर्पमित्र विजय माने कडेपूरचे. मित्रांनो, कडेगाव येथे विद्यानगर येथे मित्रांनो तुम्ही हा परिसर बघू शकता. बस. इथे मित्रांनो आत्ताच तुम्ही बघितलं असेल, मी जस्ट हा नाग जातीचा कॉल मित्रांनो रेस्क्यू केला आणि नाग मराठी त्याला नाग बोललं जातं, नाग.
असा नाग येतो. नाग काढू नका बरं का.
हम्म सांगतो मालक काय यांचं नाव?
नाग म्हणल्यावर ना एकच जात झाली,
नाव
विनायक रामचंद्र
विषारी नाग.
विनायक.
रामचंद्र कावरे. कावरे.
मित्रांनो विनायक रामचंद्र कावरे यांच्या घरामध्ये आत्ताच मित्रांनो नाग जातीचा साप रेस्क्यू केला. त्यांचं एक वाचवल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो हा साप विषारी जातीचा साप आहे मित्रांनो. असे साप जर आपल्या घरापाशी आढळल्यास असेल तर सर्पमित्र आहेत मित्रांनो, त्यांचे कॉन्टॅक्ट ठेवत जावा. आणि असे सर्प चावल्यावरती मित्रांनो अंधश्रद्धा न बाळगता स ग्रामीण रुग्णालयाची संपर्क साधावा मित्रांनो. नाहीतर औषध आपले आयुर्वेदिक वगैरे इकडे तिकडं ह्याच्या न लादाला लागून डायरेक्ट आपण हॉस्पिटलची सहाय्यता घेतली पाहिजे मित्रांनो. धन्यवाद.
काय नाव म्हणला? Dipak koli.
काय मी घेतलाय
दीपक
आत्ताच पकडलेला दीप Dipak
हाय की त्यांनी पण घेतला.
एक काल.
koli यांनी अं, अं, स्वतः सर्पमित्र आहेत आणि पोलीस खात्यामध्ये सुद्धा आहेत. त्यांचं सहकार्य आम्हाला भरपूर प्रमाणात लागतं. अं, महत्वाचं म्हणजे आम्हाला यांनी कॉल केला आणि हा सर्प वाचवला, त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो.
आम्ही पकडण्याचं काम
विनायक कावरे.
विनायक कावरे.
करतोय, बाहेर सोडतोय, ही गोष्ट वेगळी. फक्त सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा आणि असे जर विषारी सर्प असतील तर मारण्याचा जास्त करून प्रयत्न करू नका. काय होते याच्यापासून आणि जास्त करून अंधश्रद्धेवर कुठेही विश्वास ठेवू नका. सरकारी दवा दवाखान्यातच तुम्हाला याचा इलाज मिळेल.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli आणि सर्पमित्र विजय माने कडेपूरचे. मित्रांनो, आता तुम्ही बघू तुम्हाला बघितलं असेल मित्रांनो, कडेगाव येथे विद्यानगरमध्ये आम्ही हा इंडियन स्पेक्ट्रल कोबरा, याला मराठीत नाग बोललं जातं मित्रांनो. लोक होती त्याच्यामुळे आम्हाला काय बोलता आलं नाही जास्त मित्रांनो. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं आणि हा विषारी जातीमधला सर्प मित्रांनो. ह्याच्या असे जर साप जर आपल्या घरापाशी आढळलेस, सर्पमित्रांना सर्पमित्रांना कॉल करून त्यांना बोलवून मित्रांनो ते रेस्क्यू करून घेऊन जातील. आणि असे साप जर चावल्यास डायरेक्ट आपल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल जाऊन याची ट्रीटमेंट तिथे घ्यायची मित्रांनो. नाहीतर अंधश अंधश्रद्धासारखी कुठली गोष्ट न बाळगता डायरेक्ट आपण सिव्हिलची मदत घेऊ शकतो मित्रांनो. आता आम्ही याला रिलीज करायला आलो, तुम्ही बघू शकता ह्याच्या ठिकाणी हा नाग तुम्ही बघू शकता मित्रांनो. चालू करा मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता रिलीज करण्यासाठी आम्ही आलेलो मित्रांनो. मित्रांनो हा नाग <laughs> थांबा थांबा, असू दे असू दे, आधी शांत करू का?
वर नवत आहे, वर नवतच होतं.
हा असं आहे, थांबा थांबा, आता आता शांत झालं.
खाली घ्या, घ्या खाली, घ्या खाली, लावा तोंडाला.
या जवळ नाही घ्या,
वर नवत आहे.
हलू नका हलू नका हलू नका हलू नका.
त्या तिथे लय भारी गेला असता पाण्यात, दगडावर
थांबा थोडं,
जाऊ दगडावर. ओके, जवळ घेऊ.
या व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, या की व्हिडिओला.
हे इथे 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 गुरुजी इथे जाऊ दे.
ए गुरुजी या की.
अरे वा.